अत्यंत महत्त्वाची खबर आलेली आहे, ती म्हणजे कर्जमाफीची जी यादी काही आहे ती जाहीर झालेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने आता एक कर्जमाफीची एक यादी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये नियमित कर्ज फेड करणाऱ्यांना 50,000 रुपये मिळणार आहेत. त्यांना eKYC करायची आहे. तर आता कशा प्रकारची करायची आहे ते तुम्ही जर चॅनल शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात येईल. तर सर्वप्रथम नवीन असाल तर गावकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त जणांना व्हिडिओला चांगला वाटला असेल तर लाईक करा. तर एक गोष्ट सांगू इच्छितो मित्रांनो, की आता जे सरकारने नवीन योजना काढलेली आहे ती म्हणजे 50,000 नियमित कर्ज फेड करणाऱ्यांना एक यादी जाहीर केलेली आहे. ती यादी तुम्हाला जवळच्या तुमच्या आपले सरकार केंद्र जे आहे त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यांच्याकडून तुम्हाला जी या अगोदर योजना आलेली होती की त्यांना तुम्ही जे काही आपले नुकसान भरपाईचे पैसे मिळवले होते KYC करून, तशाच प्रकारे तुम्हाला आता eKYC करायची आहे. त्याच ठिकाणी तशाच प्रकारे eKYC तुमचा वैशिष्ट्य क्रमांक असतो त्या यादीमध्ये, तो वैशिष्ट्य क्रमांक घेऊन तुम्हाला त्याची eKYC करायची आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आपले सरकार केंद्र जे काही तुमच्या जवळ जे आपले सरकार केंद्र आहे त्यांना ही ऑथॉरिटी आहे, ते तुम्ही त्यांना सांगा, ते तुमची eKYC करून देतील. तुम्हाला 50,000 हे मिळणार आहेत मित्रांनो. तर अशी ही प्रकारची नवीन माहिती आलेली आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.